आवा कायदाशीन माय केस सोड. चालू द्या तुमचे भांडणं. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा व्हिडिओ शेवट लोक पाहायचा. उलचा व्हिडिओ पाहता बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. तवा हा व्हिडिओ नक्की शेवट लोक पहा, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटीन. जो जो बी हा व्हिडिओ पाहू राहिला त्या प्रत्येकानं व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुमच्या प्रेमामुळे दोन हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पडला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. आता लवकरच आपल्याला दहा हजार सबस्क्रायबर करायचे आहेत, तेव्हा सपोर्ट करा. म्हणून व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही रोज रोज आणत असतो. चला तर मग हे असं भांडण काऊन झालं आपण व्हिडिओत पुढे पाहू. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मस्त सोयाबीन पेरलं म्या, आता फक्त एकरी पन्नासची झडती लागली पाहिजे. सरकारनं बी मस्त दहा हजार रुपयाचा भाव द्यावा, असं व्हायला पाहिजे, म्हणजे मी रातोरात करोडपती. आवा उदासेल, काय झालं तुले, काऊन तोंड लटकवलं? अव बिचारे सांगता काय का अशीच उभी राहत? मले नाही राहायचं बाई इथं, मी चालली माहेराले. अव काय झालं, पहिलेच तर तू सहा महिने तिकडे होती, कशी बशी मी तुला इकडे आणली, आता तर डबल नाटक सुरू झालं का? काय झालं सांगशील तर? ते काही नाही बाई, मी काहीच सांगत नाही, मी चालली मग माहेराले, मले नाही राहायचं इथं. म्हणजे अजून सहा महिने तो माहेरात मुक्काम आहे या. तुम्ही काय बी समजा, मी चालली म्हणजे चालली. आता लय झालं, आता तर मलाच काही नाही करावं लागेल, म्हणजे नेहमी नेहमीचं नाटक बनून जाईल. मी काय म्हणतो, मी बी येतो, आपण दोघं संगमंग जाऊ. नाही बाई, मी तुमच्यावर रागावली म्हणून मी चालली, तुम्ही माझ्या संग काय लिहू राहिले? तू मायावर दोन वर्षातून तीन खेप रागावली, नेहमी नेहमी तूच जात, या टायमाला तू रागावली तर मी बी येतो. पण मी म्हणतो तुम्ही काय लिहू राहिले? असं जरुरी थोडी आहे की तू रागावली म्हणजे तू एकटीच गेली पाहिजे, मी बी येऊ शकतो. तुम्हाला यायचंच का? या मग, मी चालली, पण मी डबलून वापस काही येणार नाही. नको येऊ, म्या कुठं म्हटलं तुला वापस ये म्हणून. आपण दोघं बी वापस नाही येऊ, आपण तशीच राहू. माय काय माणूस होय, मी जाऊ का नाही जाऊ? हा खरंच आला तर? नाही नाही, हा कायचा येते, मीच जाते. पहा तुम्हाला काय करायचं तर, म्या माई बॅग भरली, मी चालली. जाय तू पुढे, तुया मागे मी बी येतो. आता पाय मजा, डबल चान तू म्हणणारच नाही की मी माहेरी जाते म्हणून.
कुठे जाऊन बसली काय माहित. मी पेरणं करून आलो, मला भूक लागेल आहे तर भाजी पोळी काहीच बनवेल नाही. रोज कुठं ना कुठं जात राहते, याच्या घरी भांडणं लाव, त्याच्या घरी भांडणं लाव. म्या नसतंच लग्न केलं तर लय पुरलं असतं. मले स्वयंपाक पाणी येत नाही म्हणून सांग, नाही तर कैची सोड चिठ्ठी दिली असती इले.
बाबा, आई कुठे जायला?
अरे बाप, हे तर माझ्या पोरीचा आवाज होय. डबलच्या नाली काय हे? आवा पिंके, तू कशी काय?
मी चांगली आहे बाबा, तुम्ही कसे काय?
अरे मी कसा काय म्हणजे, अरे मी तुला विचारलो तू कशी काय आली?
मी पायानं चालत आली.
आवा बिचारे, तू पायाना चालत आली हे बरोबर आहे, पण तू तुझ्या घरून इथं कस काय आली?
बाबा, मी कानी एस टी न आली. स्पेशल गाडी करणार होते मी, पण म्या म्हटलं लय पैसे लागतील, ते एस टीत पैसे कमी लागतात ना, म्हणून मी एस टी न आली.
आवा मंदबुद्धी, मी हे विचारलो तू सहा महिने इकडे होती, आता दोन दिवस झाले तिकडे गेली, मग डबल कशी काय आली इकडे तू?
बाबा, तुम्ही बी कशी गोष्ट करता. म्या पहिले कानी हे बॅग भरली, मग म्या ॲटो बोलवला, मग मी माझ्या घरातून ॲटोत बसली, ॲटोतून बस स्टँडवर आली, बस स्टँडवर एसटीत बसली, एसटीतून आपल्या गावापर्यंत आली, मग आपल्या गावाच्या एसटी स्टँडवर मी उतरली, तिथून मी पायी पायी इथपर्यंत आली.
अरे बाप रे बाप, एक हिची माय होय आणि एक हे होय, डीपीतच फॉल्ट होया. हे फ्यूज चेक करून काही फायदा नाही.
काय कोणत्या डीपीत फॉल्ट आला बाबा? कोणता फ्यूज चेक करू आलते तुम्ही? पायात चप्पल बिप्पल घातली होती का नाही? लागीन न करंट, होसान न कळक.
अरे बाप रे बाप, मी या मायलेकीच्या काय नांदी लागतो. आ, बेटा तू आली ना, मग एक काम कर, आता तू काय कर, हे बॅग कानी आतमध्ये ठेव आणि हातपाय तोंड धुईन स्वयंपाक कर. आ, मला कानी भूक लागली, आपण दोघांनी जेवण करू.
काय हो बाबा, मी आत्ताच आली, तुम्ही मला काम सांगू राहिले. आईले सांगा ना, आईले म्हणा स्वयंपाक कर, मग आपण दोघं तिघं सरेच जेवू.
अरे तुही माय घरीशीन तपास ना, ते बुलडोजर कुठे जाऊन बसेलाय काय माहित.
काय बुलडोजर? बाप रे बाप, माय माय बुलडोजर घेऊन येऊ राहिली काय?
अरे बाप रे बाप, कसंच करावं हिचं. दोन तीन वर्षापासून हिची माय इले सहा सहा महिने ठेवून घेऊ राहिली. मी कसं तरी त्या जवळाले बोलवून इले वापस पाठवतो तर ही डबल येते. आता काय इले झेलास लागीन. इले आता बॅग अंदर ठेवायला लावतो आणि आराम करायला लावतो. तेवढ्यात मी जवायला फोन लावतो, काय झालं ते विचारतो, नाही तर त्याला बोलावून घेतो आणि इले डबल वापस पाठवतो.
बाबा, काय विचार करू राहिले तुम्ही?
काही नाही बाई, काही मी विचार काही नाही करू राहिलो. तू काय कर, आता आलीच आहे तर हे बॅग अंदर ठेव, हातपाय धुईन आराम कर, तोपर्यंत मी त्या मायले बोलवून आणतो.
नाही बाई, अर्चना.
चे तू बी पाणी भरायला आली का? हाव ना बिचारे, काल नळच नाही आले. अं, ते का नाही माझा नवरा कामाला चालला, त्याला आंघोळीला पाणी पाहिजे. तर मी काय म्हणते, मी पटकन एक बकेट पाणी भरून घेऊ काय, नंतर तू भरजो. एकच बकेट पाहिजे म्हणते का, मग भर पटकन आणि चालली जाय. आई बाई कांते, तिले कायले पहिले भरायला लावते, तुले बी कामाला जावं लागते ना, आणि ती पटकन भरून घेईन तर मग तू काही भरशील, तुझ्या घरचा स्वयंपाक पाणी बी राहिला ना, तर नवरा तुला कल्ला नाही करणार का? हो बिचारे, मी तर भुललीच होती. मग तिले सांग तुझ्या नंतर भरायला लाव तिले, तू पटकन भरून घे आणि चाल मग. आई बाई अं, मी काय म्हणते, अं, थांब तू, मले भरून घेऊ दे, मी पहिले आली, माझ्या स्वयंपाक पाणी भरायला. अव बिचारे, पहिले आली म्हणजे काय झालं? पाय व बाई, तिचं म्हणणं काय वय, तू पहिले आली म्हणजे तिच्यावर उपकार केले का असं म्हणणं आहे तिचं. काय पहिले आली म्हणजे काय? हा म्हणजे मी पहिलेच आली, मीच भरीन पहिले पाणी. तिले म्हण साऱ्या गावाच्या मागून येशील तर पहिले पाणी भरशील का तू? साऱ्या गावाच्या मागून येशील आणि पहिले पाणी भरशील का तू? अय कांते, मी साऱ्या गावाच्या मागून येऊ का काही बी येऊ, मी तर पहिले बकेट भरून घेऊन जाईन आता, काही हो तिकडे. अशी बरी भरशील तू, पहिले तर मीच पाणी भरीन. अशी कशी पाणी भरते तू पहिले, मी पाहतेच. पाय व बिचारे, केवढी डेअरिंग करेल ती. तू तर तिले म्हणे की पहिले पाणी भर म्हणून, ते तर म्हणते अशी कशी भरशील तर पाहते मी, म्हणजे काय मारते का तुले? मी पहिले पाणी भरीन तर मला का मारते का तू? हात तर लावून दाखव, हात लावून दाखव, तू पाणी तर भरून दाखव, मग दाखवते तुले मी हात लावते का पाय लावते तर. लय झालं व तुये, तुले दाखवाच लागते आता. अव कैदाशीन माय केस सोड, केस सोड माय, पाणी भरते म्हणते न तू पहिले, दाखवते मजा तू, तू माया केस सोड.
अरे बापरे, इथे भांडण लावले का? अय शांते, चाल घरी, तोय पोरगी आली.
अव थांबा ना, मस्त भांडण लागले ना, जरा पाहू द्या ना. अरे माय केस सोड, माय केस सोड तू, तू माले केस सोड पहिले.
काही भांडणं पाहा लागत नाही, चाल पटकन ते पोरगी यायला घरी.
आई बाई पिंकी आली घरी, चला चला पटकन चला. हे भांडणं काय मी डबल बिल लावीन आणि डबल पाहिन. अरे बाप रे बाप, लात मारते का तू? हे घे मग माई बी लात. अहो शांते, मला उचल, मी पडली, लात मारली मले. शांती तर कैची घरी गेली, याच्या पुढे माया नादी लागायचं नाही. पिंके मी आली, कुठे आहे तू? कुठे आहे हो माय पोरगी? तुम्ही तर मला आली ती.
अव तर ती थकून आली, झोपेल अशीन, तिला आवाज दे, नाही तर जाऊन पाय झोपेला काय करेल तर.
पिंके कुठे आहे तू? ये ना बेटा इकडे, मी आली ना. आई तू आली का? आई बाई माई पोरगी किती लोड झाली हो.
कायची डोंबल्याची लोळ झाली ते, परवा असता गेली इथून, दोन दिवसात झाली बी का रोळ?
तुम्ही चुप बसाव, तुम्हाला काही समजत नाही.
मलेच काही समजत नाही या मायलेकीचं, लयच प्रेम होतो येते. चांगला पोरगा भेटला, चांगला जवाई आहे, शेती आहे, त्याला नोकरी आहे, सर आहे, तरी बी सहा सहा महिने पोरगी ठेवून घेते.
माय पिंके, तुला लयच काम पुरते का ते? लयच लोड झाली ना तू.
कायचं काम पुरते हो तिले? जवायानं धुण्याले बाई लावली, भांड्याले बाई लावली, स्वयंपाक करायला बाई लावली, घरातले झाडझूड करायला बाई लावली, मग कायचं काम पुरते तिले?
तुम्ही तर मुकेच बसा, तुम्हाला काही समजत नाही. मी पहिलेच बोलवा करून घेतली होती की माझी पोरगी काही कामधंदा करणार नाही म्हणून. तिले काम पुरते का नाही पुरत तुम्हाला माहित आहे का? त्या बायावर, काम करणाऱ्या बायावर लक्ष कोणाला ठेवावं लागते? तिलेच ना. आणि पाणी बिनी हेच देते नवऱ्याले, चहा बी हेच बनवून देते ना. स्वयंपाक जरी त्या बाया करत असेल तर चहा पाणी इले करावं लागते का नाही करावं लागत? किती काम आहे मग तिले, किती काम पुरते तुम्हाला माहित आहे का?
बापरे, ध्यान ठेवणं बी काम पुरते का मग? आणि नुसतं एक ग्लास पाणी आणि एक कप चहा उकळून द्यायला काम पूर्ण म्हणतात का?
नाही तर काय मग, कामच होय ना ते. आणि मला एक सांगा, तुम्ही ती बाप होय ना, तिची बाजू घ्यायची तर जवळची बाजू काय घेऊन राहिले तुम्ही?
अव शांते, तिचा चांगला संसार चालू आहे तर तू काय रे तिचे कान भरती, कायले बोलावून घेती सहा सहा महिने?
ए, मी कायले बोलावते तिले? तिले तिथं त्रास आहे, लय मोठा काम धंदा आहे, म्हणून तिले मी म्हणते की तू इकडे येऊन राह, जरा आराम भेटते तिले, मग तिने आराम बी करू नये का?
पिंके, तुला त्रास आहे का तिथं? मला सांग, मी जवायला बोलतो, पण अशी सहा सहा महिने इकडे येऊ नको.
बाबा सर चांगला आहे, पण मला तिथं कामधंदा पुरते ना बाबा.
अव बाई, तू तुझ्या माईचं काय ऐकू नको, तू तुझा संसार कर. काम धंदा तर सगळ्याच ठिकाणी असते, कराच लागते तो. आणि तुया घरी धुण्याले बाई, भांड्याले बाई, स्वयंपाकाले बाई, घर झाडून घ्यायले बाई, फक्त लक्ष ठेवा लागते बुवा. मग त्याले का काम म्हणते का?
हे पा, तुम्हाला काही समजत नाही, तुम्ही आमच्या मायलेकीच्या मधात काही येऊ नका. जराशे मुके बसा तुम्ही. एवढा काम धंदा आहे मा पोरीले लक्ष ठेवा लागते, त्या जवायला ते समजत नाही का की काम धंदे त्यांना करून घ्या.
अव कशी आहे बिचारे तू? तो का नोकरी पाहिन का वावर पाहिन का घरातल्या त्या बाया काम धंदे करतात तिच्यावर लक्ष ठेवीन, मग बाकीचे काम कधी करीन तो?
ए, हे, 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 तुम्हाला त्याची लयच पडली हो.
चांगला आहे म्हणून म्हणून राहिलो मी. त्याला फोन लावतो मी आणि इले घेऊन जायला लावतो. माया जर पोरीले खरंच त्रास असता ना तर मग म्या त्याला दाखवलं असतं.
हे पा, तुम्ही त्याला फोन करायचं काम नाही, त्याला आपण मते इथे येऊ द्या, मग मी त्याला चांगलं बांधून बांधून घेते. चालू पिंक्या घरात, या माणसाला काही समजत नाही, या सदाय सदाय त्या जवायची बाजू घेऊन राहिलं.
जवायाले फोन लावाच लागेन, त्याले बोलून घ्यास लागेन. या बाईचं काही खरं नाही, हे काही हिच्या पोरी संसार होऊ देत नाही वाटते बरोबर. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला, मग राजा व्हिडिओ लाईक करा ना, आणि तुम्ही सबस्क्राईब करेल नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. करा बरं, पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा. पुढच्या भागात लय मजा येणार आहे, तेव्हा सबस्क्राईब करून ठेवा. पा जवळ आल्यानंतर काय काय घडते तर भेटू पुढच्या भागात लवकरच.